नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. या क्षणी आपण आहोत मुंबई सेंट्रल येथील ते आगारामध्ये, जे मुंबईचं एक महत्त्वाचं केंद्र आहे. कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस सुनील भाऊ निरभवणे यांच्याकडून. स- सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं राज्यस्तरीय आंदोलन आहे. अ, नेमकं आंदोलन घेण्यामागचा आपला हेतू काय आहे आणि शासन प्रशासन आणि नव्यानं स्थापन झालेलं जे मंत्रिमंडळ आहे ते आपल्या मागण्यांबद्दल सहानुभूतीपूर्वक किंवा गांभीर्याने विचार करून त्या मागण्यासंदर्भात योग्य तो निर्णय घेतील असं तुम्हाला या क्षणी तरी वाटतंय का?
धन्यवाद मराठेजी. एस टी कामगारांचे जे पगार आहे ते अतिशय तुटपुंजे आहेत. सप्टेंबरला चार मे तारखेला सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक झाली त्याच्यात आम्हाला साडेसहा हजाराचा पगारवाढ देण्यात आली, परंतु ती दिल्यानंतर सुद्धा एस टीच्या कामगारांच्या पगारामध्ये आणि शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये जवळजवळ दीड हजाराच्या आसपासचा फरक आहे. आता केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग जाहीर केला, तो दोन वर्षामध्ये त्याचा अहवाल येईल, तो लागू होईल. त्याच्यामुळे जवळजवळ पावणे दोन पट म्हणजे दुपटीने वाढणार आहे पगार. आणि मग अशा वेळेला आमच्या कामगारांचे पगार आज आधीच दीडपट क-, म्हणजे दीड हजाराने कमी आहेत, त्याच्यात आणखी दोन पट जर कमी झाले तर ह्या कामगारांनी अतिशय कमी पगारामध्ये, तुटपुंज्या पगारामध्ये कसं जीवन जगायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ह्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासंदर्भात एस टी कामगारांच्या वतीने कास्ट्राईब राज्य कर्मचारी संघटनेने आज राज्यभर सगळे जे विभागीय कार्यालय आहेत, मध्यवर्ती कार्यशाळा आहेत आणि आज इथे मध्यवर्ती कार्यालयाच्या समोर निदर्शनांचा कार्यक्रम सगळीकडे आंदोलन सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला, माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेबांना, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री, अ, एकनाथराव शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांना माझी विनंती आहे की एस टी कामगारांचा जो पगार आहे तो अतिशय कमी आहे, त्या पगारामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याचबरोबर दोन हजार सोळापासूनचा वेतनवाढ आणि घरभाडा भत्तेवाढीचा फरक अद्यापही दिलेला नाही. दोन हजार अठरापासूनचा महागाई भत्ता वाढीचा जो फरक आहे तो दिलेला नाही आहे. दोन हजार वीस पासूनचा जो पगारवाढीचा निर्णय चार सप्टेंबरला घेण्यात आलेला आहे तो फरक अजून दिलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगतो, खाजगीकरणाच्या ज्या बसेस आहे, म्हणजे आता मुख-, परिवहन मंत्री महोदयांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी असं म्हटलं की त्यांच्या कारकिर्दीमध्ये खाजगी बसेस घेतल्या जाणार नाहीत. चांगली गोष्ट आहे. आमची हीच मागणी आहे की एस टीच्या गाड्या वापरल्या पाहिजेत. खाजगी गाड्या घेतल्या तर एस टी कर्मचाऱ्यांना नोकऱ्या मिळत नाही, चालकांना कामाशिवाय बसून राहावं लागतं आणि मग त्याच्यावर उपासमारीची वेळ येते, ती होऊ नये म्हणून आपण जो निर्णय घेतला तो चांगला आहे. आमची ती मागणीच आहे की भविष्यात एस टीच्या कामगारांना खाजगी गाड्या नको. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्याकडे जास्त काठी आहेत, म्हणजे शिस्त आवेदन कार्य पद्धतीमध्ये कशाही पद्धतीने सस्पेन्शन, इन्क्रिमेंट खाण्याचे प्रकार दोन तीन पाच असा सर्रास अधिकाऱ्यांची अरेरावीपणा आणि दादागिरी कर्मचाऱ्यांच्या सुरू आहे, ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्याचबरोबर एस टीच्या कर्मचाऱ्यांना जो मोफत प्रवासाचा जो पास आहे तो वर्षभर देण्याचा निर्णय चार सप्टेंबरच्या बैठकीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला होता. परंतु आता जे परिपत्रक काढले ते नऊ महिन्याचं काढले साध्या गाडीचं. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेला ही घोषणा केली होती बाराही महिने तुम्हाला पाच वर्षभराचा मिळेल, सर्व गाड्यांना मिळेल, तो नाही झाला. आमचे जे पगारातून कपात केलेले जे पी एफचे पैसे आहेत ते भरले जात नाही, बँकेचे पैसे भरले जात नाही, त्यामुळे व्याज म्हणजे कर्ज जे आहे त्यांचा कार्यक्रम सगळीकडे आंदोलन सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेबांना, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांना माझी विनंती आहे की एस टी कामगारांचा जो पगार आहे तो अतिशय कमी आहे, त्या पगारामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याचबरोबर दोन हजार सोळापासूनचा वेतनवाढ आणि घरभाडा भत्तेवाढीचा फरक अद्यापही दिलेला नाही. दोन हजार अठरापासूनचा महागाई भत्ता वाढीचा जो फरक आहे तो दिलेला नाही आहे. दोन हजार वीस पासूनचा जो पगारवाढीचा निर्णय चार सप्टेंबरला घेण्यात आलेला आहे तो फरक अजून दिलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगतो, खाजगीकरणाच्या ज्या बसेस आहे, म्हणजे आता परिवहन मंत्री महोदयांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी असं म्हटलं की त्यांच्या कारकिर्दीमध्ये खाजगी बसेस घेतल्या जाणार नाहीत. चांगली गोष्ट आहे. आमची हीच मागणी आहे की एस टीच्या गाड्या वापरल्या पाहिजेत. खाजगी गाड्या घेतल्या तर एस टी कर्मचाऱ्यांना नोकऱ्या मिळत नाही, चालकांना कामाशिवाय बसून राहावं लागतं आणि मग त्याच्यावर उपासमारीची वेळ येते, ती होऊ नये म्हणून आपण जो निर्णय घेतला तो चांगला आहे. आमची ती मागणीच आहे की भविष्यात एस टीच्या कामगारांना खाजगी गाड्या नको. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्याकडे जास्त काठी आहेत, म्हणजे शिस्त आवेदन कार्य पद्धतीमध्ये कशाही पद्धतीने सस्पेन्शन, इन्क्रिमेंट खाण्याचे प्रकार दोन तीन पाच असं सर्रास अधिकाऱ्यांची अरेरावीपणा आणि दादागिरी कर्मचाऱ्यांच्या सुरू आहे, ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्याचबरोबर एस टीच्या कर्मचाऱ्यांना जो मोफत प्रवासाचा जो पास आहे तो वर्षभर देण्याचा निर्णय चार सप्टेंबरच्या बैठकीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला होता. परंतु आता जे परिपत्रक काढले ते नऊ महिन्याचं काढले साध्या गाडीचं. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेला ही घोषणा केली होती बाराही महिने तुम्हाला पाच वर्षभराचा मिळेल, सर्व गाड्यांना मिळेल, तो नाही झाला. आमचे जे पगारातून कपात केलेले जे पी एफचे पैसे आहेत ते भरले जात नाही, बँकेचे पैसे भरले जात नाही, त्यामुळे व्याज म्हणजे कर्ज जे आहे कर्ज मिळायचं थांबलेलं आहे. म्हणजे अत्यंत अडचणीचा प्रसंग आहे, घरात कोणाचं लग्न आहे, कोणाचं हॉस्पिटलायझेशन आहे, कोणाचं शैक्षणिक कर्ज आहे, तर यासाठी आमचा कर्मचारी जातो कुठे, पी एफचं कर्ज काढायला जातो, बँकेचं कर्ज काढायला जातो. तर ह्या सगळे कर्ज थांबल्यामुळे त्याची मोठी नाकेबंदी झाली, त्याला कुठेतरी व्याजाने बाहेरून पैसे घ्यावे लागतात. तर हे कुठेतरी ह्या अडचणी ज्या आहेत एस टी कामगारांच्या ह्या त्यांनी समजून घेतला पाहिजे. बॅकलॉग शिल्लक आहे एस टी महामंडळ मागासवर्गीयांचा, S C S T V J N T ओबीसीचा, इतरही कर्मचाऱ्यांचा बॅकलॉग शिल्लक आहे. म्हणजे भरती प्रक्रिया जर राबवली तर कर्मचाऱ्यांची भरती केली तर कर्मचारी उपलब्ध होतील. बढतीतला बॅकलॉग आहे, बढतीसुद्धा जर दिली तर लोकांना काम करायला सुद्धा आनंदाने काम करता येतं. अशा ह्या सगळ्या एस टी कामगारांच्या ज्या मागण्या आहेत, महिलांच्या अत्याचाराच्या विषय असतील, मागासवर्गीयांच्या प्रलंबित प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न घेऊन आज राज्यभर आम्ही निदर्शनं केली आहेत. आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना आमचं म्हणणं आहे, सांगणं आहे, विनंती आहे की आमच्या ह्या एस टी कामगारांच्या न्याय हक्काच्या भूमिकेसाठी, मागण्याच्यासाठी आपण वेळ वेळ द्यावा, अमूल्य वेळ द्यावा, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण तात्काळ उपाययोजना करावी, आपण सहकार्य करावं. ही आपल्या माध्यमातून माझी माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेबांना आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आज हे धरणे आंदोलन सुरू आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पगारवाढीचा निर्णय तात्काळ घेण्यात यावा, कारण आठवा वेतन आयोग जवळपास केंद्राने लागू केलेला आहे. तो हळूहळू राज्यात, त्याच्यानंतर राज्यातून स्वराज्य संस्थांमध्ये आणि विविध महामंडळांना लागू व्हावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा एस टी कर्मचाऱ्यांकडून, विविध संघटनेकडून राज्यभरामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाची दखल तात्काळ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेऊन एस टी कामगारांना न्याय द्यावा असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. पाहू येत्या काही दिवसात हा प्रश्न धतास लावला जातो की त्याचं पुन्हा भिजत घोंगडं ठेवलं जातं. मुंबई सेंट्रल एस टी आगार येथून रिपोर्टर दिनेश मराठेसह प्रियांका सिंग, मुंबई. धन्यवाद.